आज देव बसणार आहेत, तर नवरात्रीचे दिवस चालू झालेले आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज देव कसे मी बसवते ते तुम्हाला दाखवते. तर विड्याची पानं घेतलेली आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. तर देव घासायचे म्हणून मी थोडं लिक्विड असतं ना विम बारचं वगैरे, कोणतंही लिक्विड असलं तरी चालतं, कोणतंही म्हणजे भांडी घासायचं. बरेच कंपनी वेगवेगळ्या निघाल्यात म्हणून मी तसं बोलली कोणतंही, पण विमचं जास्त करून यूज केलं जातं, त्यामुळे मी विमचं बोलते आणि मी विमचंच वापरलं आहे. तर त्याच्यात देव थोडे भिजत ठेवलेत, म्हणजे एकदम स्वच्छ होतात. इकडे देवारा स्वच्छ करून घेतला, एकदम चांगला पुसून घेतलेला आहे. इकडे सगळं क्लीन करून घेतलंय. तुम्ही बघू शकता आता मी वाटीतले तांदूळ पण बदललेत अन्नपूर्णा देवीचे. आणि इकडे सगळे विड्याची पानं मांडून ठेवलेत, त्याच्यावर मी देव बसवणार आहे. आणि हे आता विड्याच्या पानावरच देव बसवायचे. जेव्हा घटी देव बसतात ना, तेव्हा आपले घरातले देव पण जे आपण रोज पूजा करतो ना, ते विड्याच्या पानावरच बसवायचे. आणि ज्यांचे आता 9 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी देव उठतात दसऱ्या दिवशी, आमचे तर दसऱ्या दिवशीच उठतात पुरणपोळीचं नैवेद्य दाखवून. तर म्हणजे उठल्यानंतर पुरणपोळीचं नैवेद्य दाखवायचा. तर अजिबात 9 दिवस हलवायचे नाहीत देव, रोज पूजा करायची फक्त. आणि इकडे पण आता हे सगळे, हा आमच्या देवीचा फोटो आहे, देवाऱ्यात मांडते. इकडे संतोषी मातेचं पण मी हे केलेलं आहे, विड्याच्या पानावरच फोटो पूजलेला आहे, कारण मी संतोषी मातेची रोज पूजा करते ना, त्यामुळे. आता सगळे देव स्वच्छ करून पानावर मांडून घेते आणि पूजा केल्यावर तुम्हाला दाखवते. इथे देव स्वच्छ केल्यानंतर ना देवांना साखर आणि दहीने ना असं थोडं हे करायचं आहे, चोळून घ्यायचं आहे, कारण आपण त्यांना रगडलेलं असतं जोर जोर आणि कारण चमकीले दिसण्यासाठी म्हणून त्यांना शांत करण्यासाठी दही साखर घेते, थोडं जास्त घेते. आणि दरवेळेला देव घासले ना की अशाच पद्धतीने दही आणि साखरने आपल्याला देव स्वच्छ करायचे, नंतर स्वच्छ धुवून आपल्याला त्यांची पूजा करायची. आता ह्याच्यामध्ये मी कोकम लिंबू पिळणार आहे आणि कोकम घेणार आहे आणि पितांबरी पण थोडीशी मिक्स करायची, ज्याने एकदम देव चकाचक निघतात. तर मी आता तुम्हाला दाखवते नंतर. आणि इथे बघा दिवा लावून घेतलाय देवारा स्वच्छ केल्यानंतर. आणि वस्त्र नवीनच वापरायचं. आज देव नवीन, देवघटी देव बसणार आहेत, देवी बसणार आहेत किंवा देव पण बसणार आहेत देवींसोबत, तर नवीनच वस्त्र वापरायचं आहे, जुनं वस्त्र वापरायचं नाही. आणि दसऱ्या दिवशी पण नवीन वस्त्रावरच देवांना पूजा करायची आहे. तर हे सगळे आपण जसं आपल्याला कसं नवीन सगळं पाहिजे असतं, तसं देवांना पण आपण, देवच आपल्याला सगळं देत असतो, तर मग आपण देवांसाठी पण सगळं नवीन नवीन दिलं तर देव पण आपल्याला सगळं चांगलं देतो. तर म्हणून आपण जसं देतो तसं देव आपल्याला पण परत देतो. म्हणून देणारा तर आपला देवच आहे, म्हणून आपण देणाऱ्याला कधीच हात मागे घ्यायचा नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी दही सगळे म्हणजे आधी मी स्वच्छ घासून घेतले देव आणि त्याच्यानंतर मी दही आणि साखर देवांना चोळून घेतले. आणि आता स्वच्छ पाण्याने आपल्याला हे करायचं, देव स्वच्छ करायचे आता आणि नंतर पुसून घ्यायचे आणि देवाऱ्यामध्ये मांडायचे.
अशा प्रकारे मी सगळे देव बघा पानांवर बसवून घेतले. आता मी त्यांची पूजा करून घेईन, हळदी कुंकू वगैरे लावून, गंध वगैरे, बाबांना गंध लागतो तर बाबांना गंध वगैरे लावीन. बाकीच्या देवांना मी हळदी कुंकूच लावते, कारण हे सगळे देवांना हळदी कुंकू लागतं. खंडोबाला, गणपतीला वगैरे हळदी, श्री बाळकृष्ण आहे त्याला पण हळदी कुंकू लागतं, म्हणजे लावलं तरी चालतं. आपण सत्यनारायणच्या पूजेला लावतो ना, म्हणून रोजच्या पूजेमध्ये पण लावायचं. तर अशी पानाचा विडा पण मांडायचा आहे देवपूजा करताना. मग पहिले विड्याची पूजा करायची. तर मी तुम्हाला पूजा केल्यानंतरच दाखवेन. आणि इथे रांगोळी काढून घेते. तर घटी देव बसतात म्हणून मी महालक्ष्मीची रांगोळी काढून घेते. तर इकडे नैवेद्यासाठी पाणी घेतलंय, अक्षदा घेतल्यात, एक फळ घेतलं देवासमोर ठेवायला नैवेद्य. आणि परत गोड काहीतरी आपण रोज नैवेद्य दाखवतो म्हणून मी खडीसाखर घेतलेली आहे. आता मी पूजा पहिले रांगोळी काढून घेते आणि नंतर पूजा करून घेते. तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव तुमच्या आणि माझ्या जीवनात सदैव राहो ही महालक्ष्मी चरणी प्रार्थना, ईश्वर चरणी प्रार्थना. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. आता कापूर लावून देवांची आरती पण केलेली आहे. ते रांगोळी काढले, रांगोळीची पण पूजा केले. लक्ष्मीचे चरण आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहिलेलं आहे, नमस्कार केला. आणि हे बघा इकडे अशा पद्धतीने मी देवपूजा करून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल, तुम्ही पण माझ्या देवांचं दर्शन घ्या व्हिडिओ मार्फत. तर कशी वाटली माझी देवपूजा? तर अशा प्रकारे नवरात्रामध्ये देवाची पूजा करायची असते. आता 9 दिवस आपल्याला देव हलवायचे नाहीत, फक्त पाणी असं फुलांनी वाहून पूजा करायची. जशी आपण घटी देव बसल्यावर पूजा करतो ना, तशी देवांची पण पूजा तशाच पद्धतीने करायची असतात. कारण जेव्हा देवी बसतात तेव्हा देव पण बसलेले असतात त्यांच्यासोबत, ते जोडीनेच बसतात. त्यामुळं अजिबात देवांना हलवायचं नाही 9 दिवस. नवीन वस्त्रच घातलेलं आहे देवांच्या खाली बघा. आणि इकडे संतोषी मातेची पण पूजा केलेली आहे. इकडे माझे हे आहेत म्हणजे शंकराची पिंड आहे. चला तर मग हाय हॅलो, हाय हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. आज तुम्ही सगळेजण मस्त असणारच. तर हे बघा तुम्हाला दाखवते गुलाब किती छान उगवला आहे. नवरात्रीचे 9 कलर आपल्या सगळ्यांच्या जीवनात येवो हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना, अष्टलक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर खूपच छान दिसतंय ना बघा ना. असं प्रत्यक्षामध्ये ना खूप डार्क आहे कलर तो. हे बघा.
हे बघा, तूप घेऊन आले बहीण बहिणीसाठी आणि परत डब्यात पण काढून ठेवते. किती हेल्प करते. मेथीचे पराठे घेऊन आले, त्यात लाडू डिंकाचे घेऊन आले, तूप घेऊन आले आणि दही घेऊन आले. बरंच काय काय घेऊन आले बघा बहिणाबाई आमच्या. आता याचं चटई आहे ना.
आता मला तर ते ह्याच्यावरती बँकेच्या अकाउंटवरती करण्यापेक्षा मी गुगल पेवरती त्याच्यावर नंबर माझा ह्याने करेन. एकदा विचारलं मी की आपलं पण आपल्या मुलांच्या फीज वगैरे.